मस्त सुगंध पण आलाय. आणि चला आता जेवायला जाऊया पटापट.
संक्रांत कंक्रांतच्या आधी असते भोगी, संक्रांत कंक्रांतच्या आधी असते भोगी. अक्षयरावांचं नाव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन डॉक्टर. मित्रांनो, आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत. तर भोगीला सोनाली काय करतात का?
भोगी पहिला म्हणजे केसावरून आंघोळ करतात.
का असं केसावरनच आंघोळ करतात?
घो निरोगी भेटा खोयो, म्हणजे निरोगी रवा खोयो म्हणाल.
ओके.
मग केसावरून आंघोळ करतात भोगीची.
बरं, हे माहिती नव्हतं, आज कळलं सोनालीच्या.
तुमच्या माझ्यामुळे तुमका कळलं?
होय.
माहिती नव्हतं.
नाही नाही, माहिती नव्हतं.
तर आज मग आज भोगीची भाजी बनवतात, परत बाजरीची भाकरी बनवतात.
ओके.
तर आज आपण भोगीची भाजी रेसिपी पण बघणार आहोत आणि भाकरी तर सगळ्यांनाच माहिती आहे.
हो, ते तर सगळ्यांनाच माहिती आहे.
पण भाजीची कशी वेगवेगळी पद्धत असते. आम्ही आज वाटणाची भाजी करतलो.
ओके, वाटणाची म्हणजे वाटण वेगळं आणि एक वेगळी असते ते विदाऊट वाटण.
वाटणं.
पण आपण
हा, विदाऊट म्हणजे शेंगदाण्याचा कुटाची वेगळी. पण आता आपण करणार आहोत आपल्या नेहमी वाटण बिटण घालून ती भाजी बनवतलो.
बरोबर. आणि संक्रांत उद्या ना?
उद्या संक्रांत.
आणि कंक्रांत अरे बापरे,
त्याच्यानंतर. 3 दिवस भांडायचं नाही.
तू राहशील का भांडल्याशिवाय?
मी राहील, 3 दिवस आहे ना.
<laughs>
3 दिवस मी मला दिसत नाही, मला ऐकायला येत नाही आणि मला बोलता येत नाही.
मग आम्ही तुला असं त्रास देणार.
चालेल.
चालेल ना? तू आम्हाला त्रास देतेस ना दररोज, तर आम्ही तुला ते 3 दिवस असा त्रास देणार.
हो. हो, द्या.
आजी आणि मी. मग सोनाली, लग्नाच्या अगोदर आपलं भोगीचं काय असं भाजी वगैरे तू बनवलेलीस का? आंबट गोड असं चविष्ट?
मी बनवायचा प्रश्नच येत नाही.
का असं?
आई.
हा, ते पण आहे.
लग्नाच्या नंतर कोणती लेक बनवते घरी?
<laughs> ओके.
इथे होणंच.
मग तुला ही भाजी शिकवलेली आहे का तू म्हणजे तिकडनं शिकून आलेलीस?
शिकून आलेली आहे.
बरं. आणि मग काल गेलेलीस?
म्हणजे केलं कधी नाही, फक्त बघितलेला असा.
हा, ओके. मग काल मार्केटमधनं तू एकटीच गेलीस का आजीला पण घेऊन गेलेलीस भाजी आणायला?
नाही, आजी नाही, गर्दी असताना आजी नाही झेपणार.
एकटीच गेलेलीस?
एकटी तुम्ही पण होतास ना?
हा,
बघा तरी हे पण होते.
हिला हिची थोडीशी मजा घेते म्हणजे कळत काय काय.
मार्केटमध्ये ही भेटलेली, नंतर मार्केटमध्ये जाऊन माझी आत्या पण भेटली.
ओके.
मग आम्ही दोघांनी पण ते सुगडचे काय म्हणजे लग्नानंतरच माझी पहिली संक्रांत आली.
हो.
म्हणजे 2 संक्रांत झाले पण मी ह्या केलं नव्हतं. काय आजी?
हो. असं नाही केलं, नाही.
मी काय केलं नव्हतं? नाही करणार ना आपल्याकडे जसं ओसं घेणार नाही तसं आमच्याकडे पुजनत नाही संक्रांत.
नाही. नाही, आता बरोबर हा.
है ना? मग आता ह्या वर्षी मी गेल्या वर्षी मी वंस घेतलंय, तर आता मी पुजतलंय.
अरे वा.
आता दरवर्षी करतले.
दरवर्षी करू होय आता माका.
शेवगाची शेंग तर खूपच महाग झाली आहे. काय तिला भाव आलाय मला पण नाही माहिती, कारण गावी तर आमच्या पाठच्या दाराला झाड आहे, आणि खूप धरायच्या. आणि आता इथे बघतोय मुंबईत तर खूपच महाग झालेली आहे नाही का?
मुंबईत प्रत्येक गोष्टी महागच असतात.
आणि आम्ही भाजी अशी करतो, मिक्स मिक्स करतो.
सगळं स्वस्तच आहे.
ही बघ, संक्रांती दिवशी अशी सगळं एकत्र भाज्या घालून करायचं.
होय.
मार्केटमध्ये भरपूर इली आहे ना आता सध्या भाजी भोगीची.
हा. आणि वाट्यावर पण असतात ना, असं मिक्स वाट्यावर पण भेटतात.
मग आपण खायची. काल 70 रुपये पाव होती सगळी मिक्स भाजी.
महाग झाली भाजी. आणि खूप गर्दी होती मार्केटमध्ये आणायला गेलो तेव्हा भाजी.
प्रत्येक सणावाराला गर्दीच असतली.
ते तर आहेच, गर्दी कधी नसते, दररोजची गर्दी असते, पण काल तर अजून गर्दी होती.
मग तर जाऊया, करूया.
चला.
कामाक जायचं आहे ना.
होय, आणि आता 2:30ची शिफ्ट आहे माझी.
मॉर्निंग संपली.
डायरेक्ट मी घरी आता 11 वाजता येणार.
बरा झाला.
का?
काय ना बरा.
का असं पण?
बरा आमका.
बरं, तुला पिडतो का मी?
प्रायव्हसी. हा.
का त्रास देतो?
बरा म्हणजे शांत जरा.
बरं बरं, चालेल, चला आता भाजी बनवूया.
हा, चला मग करूया.
हा. परी काय करते? काय ग?
कचरो भात टाकू का? म्हणजे कचरो आहे.
ए बाबा,
हे ठेवताय काय?
काय करते तू? अरे बापरे, कोणी शिकवलं तुला हे असं करायला? कोणी कोणी? भारी रे. कोणाचा गॉगल आणलाय सोनाली?
पाणी नाही रे भाजी.
बोला.
मग काय, साडी तर भारीच दिसते का तुला? काय ग, साडी भारी दिसते आज.
हा, काय म्हणताय? काय म्हणता?
हो.
मग दररोज साडी नेसू
<laughs> हा ना.
है ना?
हो. काय साहित्य घेतले आज?
आपण आधी शेंगदाणे भाजून घेऊया.
हा,
मी वेगळ्या पद्धतीची आज भाजी जरा बनवते. हा,
माझं वाटणाची कॅन्सल काय?
वाटणची पुढच्या वर्षी दाखवूया.
आज विदाऊट वाटपाची का?
नाही, वाटण आहे पण वेगळा वाटण,
हॅलो हॅलो हॅलो
बरं.
म्हणजे कांदा न वापरता भाजीचा.
हॅलो.
आपण जी भाजणी मटण ह्याच्यामध्ये करतो ना तसा नाही.
हा, मग हे किती घेतलेस शेंगदाणे?
मूठभर.
मूठभर घेतले का?
होय.
बरं.
आणि ही सगळी मिक्स आपली भाजी काल आणलेली.
ओके, ह्याच्यामध्ये काय काय मिक्स मध्ये?
ह्याच्यामध्ये असा शेवग्याची शेंग, परत वांग्या, गाजर, बटाटो, वटाणे, हरभरे, परत पावटो, हे सगळी मिक्स भाजी घेतलेली आहे.
हा हा, म्हणजे भरपूर काय काय आहे साहित्य.
हा, सगळी साई मिक्स आहे.
बरं,
पाव पंचांग येते दे. हे हे कसा बोल बोल बोल.
तर सोनाली आता शेंगदाणे भाजून घेते. तरी साधारण किती वेळ घ्यायचा सोनाली?
हा, थोडे भाजेपर्यंत.
किती वेळ घ्यायचा आहे? ओके, इथे काय झालंय ग?
काय परीने नख लावला असेल.
इथे बाप मोठा झालाय ग ना.
हा,
काय बोलतेस?
मालवणी लोकांका शेंगदाणे होयच.
बरं, तर आता हे शेंगदाणे भाजून झाले.
आता तुम्ही विचारतालाच किती घेतलं.
हा.
तर हे मूठभर शेंगदाणे घेतले याच्यामध्ये.
ओके, मूठभरच घेऊचे असतात.
आता ज्याका जितके आवडतात तितके, माका इतके मूठभर बस झाले.
बरं.
आता मी त्याच्यामध्ये घालतले तीळ. तीळ जरा भाजून घेऊया.
ते किती आहेत?
थोडेसे तीळ जास्त घालून ही भाजी बनवायची आहे.
ओके.
थोडेसे लालसर करूची. बघा, बस झाले.
एकदम थोडे लाईट ना?
लाईट. तीळ आणि शेंगदाणे भाजून झाले.
ओके.
मग आता घेते सुका खोबरा.
किती घेतलं?
हा पण मुठभरच घेतले, म्हणजे थोडासा.
हा.
झाला. त्या खूप सुका खोबरा भाजून घ्यायचा आता.
थोडस ना?
हो.
काय म्हणतेस?
अंदाजे घ्यायचा, जितके लागत तितक्या.
ओके. तर सोनाली, काय घेतलं याच्यामध्ये?
आता हे मिक्सरमध्ये मगाशी सगळा भाजलेला ना, सुक्या खोबरा, शेंगदाणे, तीळ, लसूण, लसणाचे 4-5 पाकळे, 1 इंच आला आणि ही कोथिंबीर आणि हे 2-3 मिरची.
हा. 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 ओके.
इतक्या मी ह्याच्यात घालून घेतलंय. आता ह्या मिक्सरमध्ये बिना पाणी घालता वाटून घ्यायचा.
मग आता बरं, म्हणजे विदाऊट पाणी म्हणजे का आता?
आधी विदाऊट पाणी वाटायचा, त्याच्यानंतर थोडासा पाणी घालून त्याची पेस्ट करायची.
हा. ओके.
ही वाटून झाला आपली बारीक पेस्ट. वास बघा काय भारी सुटला.
अरे बाप.
शेंगदाणे आणि याचा आपण खमंग सुटला नुसतं छान.
हा.
शेंगदाणे आणि तिळाचो.
ओके.
जन्माष्टमी, जशी जन्माष्टमी का आपण काळा सांबारा आणि शेगळ्याची भाजी करतो ना, त्याका कशी तेव्हा वेगळी चव लागता, तशी आज भोगी ह्या भाजीची चव वेगळी लागता.
हा. आंबट गोड असेल ना चव कदाचित?
आंबट गोड नाही, प्रत्येक गोष्ट काय आंबटच असतं अशी नाही.
मग
ह्याच्यात मसाले कमी घालायचे ह्या भाज्यामध्ये आणि जास्त करून ह्याच्यामध्ये आज ऊसाचा आणि आपल्या बोराचा महत्व. मी ऊस घे होते, तुम्ही घेऊक देऊक नाही माका बोललाच नंतर आणते, तसं राहू आता माझ्यात बोरा असत.
बोर घेतले ना?
हो.
ऊस लावून गेले घ्यायचे.
हा, ऊसाचं महत्व असतं आज.
होय. तर कांदा झाला काय भाजून?
जरा लालसर हो करू.
बरं. आणि बाहेर परी आणि आजी खेळतात दोघं. परी आजीला पकडते आणि आजी परीला पकडते, असं बाहेर खेळतात.
आणि दररोज पण असं आपण दररोज चुरण कोबी अशी भाजी खाऊन खाऊन वैतागलेलो असतो ना, आज सगळी मिक्स करून भाजी खायची आहे.
महत्व आहे ना आज भोगीचं,
हो. नवरो निरोगी होयो ना गावात, मग घो निरोगी तर सगळा निरोगी.
म्हणून भोगी असते का? लाखातली एक गोष्ट बोललीस ना.
हो, मग मी बोलते कधी कधी.
कधी कधी बोलते,
हो,
दररोज नाही बोलत.
दररोज नको, कधी तरी बरा वाटतं आता.
बरं बरं. <laughs> आणि आता आपण
आता आपण जो पेस्ट करून घेतलेली ना ता घालूया.
हा बरं, पाणी नाही घातलं त्याच्यामध्ये?
नाही, हे सगळं हा.
बरं, विदाऊट पाण्याचा. आजी कुठे गेलेली?
कुठे नाही, इथेच होतं.
ही बोरं काय हातात?
बोराची दिली होती ना,
बोरं खातेस?
खाते चावतो. <laughs>
<laughs> परी कुठे आहे?
परी बाहेर नेली त्या पोरीने.
पोरं तुम्ही खेळवतात ना दोघी?
हो, ती आलेली घेऊन गेली.
पकडापकडी झाली होती ती पळायची तू पाठी.
हो, दोघींची. नाही, ती तेवढ्यात ती पोरगी आली, तिने नेली आपली.
<laughs> बरा हा वेळ झाला, अर्धा तास झाला खेळता तुम्ही दोघं ना.
हो तर बा.
भारी काम आहे तुझा. <laughs>
भांडी धुवून बिवून घालायची सगळी भांडे आणि पाणी धुवून बिवून घालायचं त्याच्यात,
काय म्हणतेस? आणि या सगळं पाणी बिनी सोनाली बोलते मस्त की धुवून बिवून घ्यायचा.
वेस्ट नाही काय घालवायचा.
होय
कसं मस्त हिरवा हिरवा वाटता.
होय. आणि सुगंध पण आताच यायला लागलाय, बघूया.
आपलं घरचो मालवणी मसालो. ह्याच्यात मसाले कमीच घालायचे, जास्त घालायचे नाही.
होय,
ज्याका झणझणीत होया त्यांना जास्त घालायचा,
दररोज बरं नाही ना ग झणझणीत.
कधीतरी खाऊ होया.
हा, आणि हळद एक चमचा.
आणि हळद.
परी आली का?
हो हो,
हा, खेळून बिळून आली.
टाकूया भाजी सगळी,
तर आपली सगळी मिक्स भाजी आपण आणलेली सगळी मार्केटमधनं.
ती आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊया. वांगी, आपली शेवग्याची शेंग,
वाटाणे, गाजर,
पावटे, वाटाणे, गाजर, बोरा, अजून काय बटाटो.
आणि तुम्हाला
ही भाजी ना आपण थोडी थोडी करून ना मॉपशी होता, म्हणून ही सांभाळूनच करा.
होय. होय.
आता सगळं या उदकाने होय.
आणि अजून ऍड करायचं तर करू शकतो ना सोनाली?
त्याच्यामध्ये अजून चुरण काय होया तर घालून एकत्र करून शिजवायची.
बरं.
काय काय जण चुरण, भोपळो, बटाटी ही सगळी घालतात.
पावटो पण आहे ना?
ह्याच्यात पावटो पण आहे.
एक नंबर दिसते ना हिरवं हिरवं.
बोर बोर.
का आला परी, का आला?
काय नाही.
पणजी काय म्हणता?
खाऊ खाऊ खाऊ.
या या परी, पणजी कशी नाचते? या या.
या. सोनू माझा नाचता. पडू पडू नाही.
अरे पडली.
पडली रे पडली.
परी कशी बोलते?
तू कसा बोलतो? तू बोल, तू बोल. नाही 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 नाही.
परी कशी बोलते? ए बाबा.
गुळ.
तर घेतलाय गुळ सोनालीने, आपल्या भाजीमध्ये टाकलाय. आणि मगाशी तिने केलेलं चिंचाचं पाणी.
चिंचेचं पाणी जरासं टाकूया.
आंबट गोड होईल ना? बरं.
आता ह्याच्यात घालूया चवीनुसार मीठ.
मीठ. सोनाली, आजी आली.
आले हो. काय गं सोनाली, भाजी झाली?
तयार होता.
होत आहे हो.
हा, मग भूक लागली हा.
मग एक नाव बिव घे.
हो, घेते तर.
हा, घे तर त्याचं नाव घ्या.
हो, बघ ना आजी.
घेणार ना.
अरे वा, भोगी स्पेशल नाव.
स्पेशल, हा, नाव.
भोगी स्पेशल नाव झालाच पाहिजे.
होय, घेऊया घेऊया.
घेऊया घेऊया. नाही आता.
आजी आजी बोलते म्हणजे झालंच पाहिजे.
काहीतरी सुचक होया ना पटकन. आजी अशी अचानक मधीत येऊन माका सांगता नाव घे मला.
पण घ्यायलाच पाहिजे.
नाव घेऊ होया काय?
हा मग.
घेऊकच होया.
हो, घेऊकच आहे तर.
तर भाजी शिजते. आजी बोलली सोनालीला नाव घे बाबा.
नाव घ्या, नाव.
आजीची रिक्वेस्ट आहे, सोनालीने मान्य केली. आणि आमच्या महाराणी बघा
झोपले.
झोपले, आराम.
मस्त सिंहासनावर बसलेत.
आराम.
अशा आराम खुर्चीवर पडल्यात त्या.
नमस्ते कर सगळ्यांना.
हा.
नमस्ते.
नमस्ते. अरे वा वा वा.
आजी ती विषय बदलते हा. तिला सांग नाव घ्यायला.
नाव घेणार, घ्यायलाच पाहिजे.
आठवत आजी मध्ये सोनाली नाव घेताना
काहीतरी जुळले नाही मग
जुळले हा यमक जे जुळले नाही म्हणून परत घेतला आम्ही टेक.
हा बसली मी. संक्रांत कंक्रातच्या आधी असते भोगी.
हा.
संक्रांत कंक्रातच्या आधी असते भोगी, अक्षयरावांसाठी मी त्यांच्या पाठीमागे कायमची उभी.
अरे वा, काय वाजवा, काय वाजले?
असं नाव घ्यायचं.
यमक जोडलाय माझे. टाळी वाजवा.
मला घेतला मध्ये.
हा, आणि सोनाली आणि मी आजीला घेतलाय मध्ये. आमची भाजी शिजेल, आम्ही जेवू कधी?
नाही, आमची भाजी शिजल कधी आणि आम्ही जेवू कधी?
आम्ही कामाला जाऊ कधी?
भाजी शिजेल कधी आणि कामाला जाणार कधी?
कामाला पण जायचं, अडीचशे शिफ्ट आणि वाजले
2 वाजले.
2 वाजायला आले आणि मला पळायचंय, म्हणजे 15 मिनिटात मला पोहोचायचंय कामावर. बघूया आता.
हो.
धाव लय माझी धावपळ असते आजी.
मला बस बोलते.
धावले धावपळ.
मला बस बोलते.
बर, कोणतरी आलं, बघूया आता. चला भाजीकडे जाऊया आणि जेवण कामावर जाऊया.
हो.
सुगंध मस्त येता ना बाहेर?
बाहेर मस्त मग.
पब्लिक गेलेली.
हा, विचारता हो, आमका विचारता.
काय करतास तुम्ही? हा. काय करता?
आणि आमका मालवण आहे, आमका या सगळं माहिती आहे.
होय.
हो.
बरं ना आज ताव मारूया.
बरं आहे. हो, आता तावच मारायचो. <laughs> तुम्ही पण ताव मारू या आमच्या बरोबर.
हो, येतले येतले. तर आता आपली भाजी झाली आहे रेडी आणि मस्त सुगंध पण आलाय. आणि चला आता जेवायला जाऊया पटापट. तर मित्रांनो, सोनूने ताट रेडी करून गेलेले. आपली भोगीची भाजी रेडी झालेली आहे आणि चपाती आहे भाजी आणि ह्याच्यामध्ये भाकरी पाहिजे असते नाचणीची ना का?
नाचणीची भाकरी होईल, तुमका लेट होता ना.
नाचणीची भाकरी पाहिजे होती, पण मला लेट होईल कामाला जायला, म्हणून तिला बोललो मी चपातीच बनव पटकन.
हो.
तर आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण जेवायला या.
हो, तुम्ही पण जेवायला या. त्या कामाला जायची घाई झाली आहे म्हणून तू जेवताय, मी कामाला जाणार आता.
हो.
हो.
पळापळी नुसती चालू आहे.
पळापळी नुसती त्याची चालू आहे, काय करेल.
<laughs> होय.
लेट गेला तरी तकडे.
जेवायला बोलव.
जेवायला या सर्वांनी. ही भाजी केली आहे सगळे एकत्र करून.
मिक्स भाजी.
हा, मिक्स. ही पालेभाजी आहे, ही चपाती आहे, ही आज खायची असतं अशी भाजी.
पालेभाजी.
हा.
गावावरनं पाठवली आहे? बरं, ही गावची भाजी आहे, मला पण माहिती नव्हतं.
हा हा.
मला वाटलं हिने आणली इकडनं, पण ही गावची भाजी, पालेभाजी.
गावची भाजी आहे, पालेभाजी.
जेवतो.
बागेतली या.
हा.
आपल्या बागेतली ना?
हो.
जेवायला या. आणि आता तुम्हाला खाऊन सांगतो सोनालीने जी बनवली भाजी कशी झाली ती.
हा, मस्त झाले. जेव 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 तुका.
शेंगा ह्याच्यामध्ये शेंगा आवडतात ना.
भाजी एक नंबर झाली आणि थोडीशी आंबट गोड पण आहे आणि चव पण भारी आली आहे खरंच.
हो.
आणि मच्छी मटणापेक्षा थोडंसं वेगळं आज.
हो.
मला माहिती नव्हतं व्हेज पण एवढं चांगलं होतं. तर मित्रांनो, भाजी तर एकदम मर झाली भाजी.
हो.
तर आजी मी बसलोय, तर आता एकीकडनं निघीन मी.
तुम्ही पण एकदा अशी ट्राय करून बघा
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि सोनाली आजीला आणि मला सांगा कशी झाली आहे ती,
आणि मला सांगा कशी कमेंट.
हो, कशी झाली
कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा. हो.
आजी सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना पटापट.
पटापटच सांगतोय, जेवायला या, भाजी कशी झाली आहे ती दाखवा.
हां.
आता त्याची आता घाई झाली आहे, कामाला जाता येतो म्हणून घाई घाईन बनवलं.
हो.
ही मिक्स भाजी बनवायची लागतात सगळ्या.
हो. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका.
हा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा.
हो. खुश राहा.
Bye bye.
Bye bye.